मुक्त संवाद अभियानाच्या माध्यमातनं जेव्हा आम्ही मराठवाड्यातनं जात होतो, तो मुद्दा साहेबांच्या समोर मांडला पाहिजे असं आवर्जून वाटतंय. हा सगळाच्या सगळा पट्टा हा आपला सोयाबीन उत्पादकांचा पट्टा आहे. थोड्या प्रमाणात आपल्याकडे कापूसही होतो. आपण सगळी शेतकऱ्याची लेकरं आहोत. मी स्वतः कोरडवाहू शेतकऱ्याचं लेकरू आहे. ज्या उमरग्याच्या मैदानावर ही सभा होत आहे, याच शिवाजी कॉलेजमध्ये सर मी राज्यशास्त्र विषय शिकवलाय. या कॉलेजची एकेकाळची प्राध्यापिका मी या कॉलेजमध्ये नोकरी केली आहे. सोयाबीनचं भाव म्हणजे मला जे आठवतं, याच भागामधले अजून एक नेते भाजपाचे आहेत जे आता कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष आहेत, आमदार पाशा पटेल. आमदार पाशा पटेलांनी एक कृषी दिंडी काढली आणि कृषी दिंडी काढत त्यांनी असं सांगितलं होतं की कापसाला किमान 12,000 रुपये भाव मिळाला पाहिजे आणि त्याच वेळेला सोयाबीनला 6,000 रुपये भाव मिळाला पाहिजे. मला हेही आठवतं की त्याच रॅलीमध्ये अगदी लुटू लुटू होईना, कसे का होईना, पण आमचे फडणवीस साहेब सुद्धा त्या दिंडीमध्ये चालत होते आणि फडणवीस साहेबही हातात अक्षी गळ्यात टाळ बीळ घालून पाशा पटेलांच्या सुरात सूर मिसळून सांगत होते की होय, कापसाला 12,000 रुपये भाव मिळाला पाहिजे आणि सोयाबीनला 6,000 रुपये भाव मिळाला पाहिजे. जेव्हा ते ही रॅली काढत होते, ही कृषी दिंडी काढत होते, तेव्हा कापसाचा भाव 4,000 रुपये होता, सोयाबीनचा भाव 6,500 ते 7,000 रुपये होता आणि DAP खताची जी पिशवी होती ती 400 रुपयाला होती. आत्ताची परिस्थिती काय आहे? ज्या पाशा पटेलांनी कृषी दिंडी काढली तेच पाशा पटेल कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष आहेत आणि जे त्यांच्या दिंडीमध्ये टाळ वाजवत होते तेच फडणवीस साहेब सत्तेमध्ये आहेत. सत्ता त्यांच्या हातात आहे, हमी भाव देणं त्यांच्या हातात आहे. पण परिस्थिती काय आहे तर 2014ला जी 400 रुपयाची DAP खताची बॅग होती ती आत्ता 2024 मध्ये 1400 ते 1700 रुपयाचा भाव त्याचा झालाय आणि सोयाबीनचा भाव मात्र जो 4000 होता तो 4000च आहे. काही ठिकाणी 3800 आहे, काही ठिकाणी 4100 आहे. माझ्या गावातला भाव 4100 आहे. मी हे आवर्जून सांगितलं पाहिजे की कापसाचा भाव सुद्धा 6चा 6च आहे, काही ठिकाणी 6500, काही 6च. पण एकमेव उद्धव साहेबांच्या काळामध्ये कापसाचा भाव 11 ते 13 हजाराच्या काळात दरामध्ये गेला होता, हे आवर्जून एकदा सांगितलं पाहिजे.
जे लोक आम्हाला कर्जमाफीबद्दल बोलतात हे पुन्हा आवर्जून सांगितलं पाहिजे की एकमेव पक्षप्रमुख उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना कुठलाही कागद न मागता, कारण फडणवीस साहेब तत्वतः अभ्यास करत होते, एवढा अभ्यास केला असता तर महाराष्ट्रातले खूप प्रश्न सोडवले असते. काय कॉप्या करून पास होतात का काय माणसं कळत नाही, ते अभ्यासच करतो म्हणतात. परंतु कुठलाही कागद न मागता उद्धव साहेबांच्या काळामध्ये 2 लाखापर्यंतची सरसकट कर्जमाफी आपण सगळ्यांनी अनुभवली होती. आपण सगळी मराठवाड्यातली माणसं आहोत. त्यात सोयाबीनचा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. सोयाबीनचं संशोधन केंद्र जर सोयाबीन इथं जास्त पिकतं तर इथे लातूर आणि याच भागामध्ये व्हायला हवं होतं. आम्हाला आनंद आहे की पक्षाचे विशेषतः धाराशिवचे सहसंपर्क प्रमुख, लातूरचे सहसंपर्क प्रमुख संतोष सोमवंशी यांनी सोयाबीनचं जे संशोधन केंद्र आहे ते इथून हलवलं जाऊ नये म्हणून मोठं आंदोलन उभं केलं, पण तरीही हे संशोधन केंद्र इथून हलवलं गेलं. मी आदरणीय पक्षप्रमुखांच्या निदर्शनास ही बाब आणून दिली पाहिजे की या लातूरमधला देवणी तालुका, या देवणीमध्ये असणारा वळू बैल हा भारतात प्रसिद्ध आहे. वळूचं संशोधन केंद्र इथंच व्हायला हवं, पण ते संशोधन केंद्र सुद्धा इथून हलवलं गेलं. म्हणजे सत्ता हातात आल्यावर काय माणसं काय पद्धतीने काम करतात. कृषीला पूरक असणारा दूध व्यवसाय, हा दूध व्यवसाय आमच्यासाठी महत्त्वाचा आहे. पण आपली अडचण अशी आहे की आपण जेव्हा डेअरीला दूध घालतोय त्यावेळेला आपल्याला डेअरी किती देते, 3-5 3-8चा खेळ खेळते आपल्यासोबत, डिग्री आणि फॅटचा. आणि 3-5 3-8च्या खेळामध्ये आपण जे दूध डेअरीला घालतो ते आपल्याला 22 ते 25 रुपये लिटरने आपल्याकडून घेतलं जातंय. पण तेच दूध दूध संकलन केंद्रानंतर जेव्हा आपल्याकडे ठप्पा मारून पिशवीच्या रूपात येतं तेव्हा ते आपल्याला 60 रुपयाला पडतं. म्हणजे गवत आम्ही खाऊ घालणार, वैरण आम्ही देणार, पेंड आम्ही देणार, त्या जनावराचं शेणमूत आम्ही करणार, धारा आम्ही काढणार, डेअरीच्या ठिकाणी दूध आम्ही नेऊन पोचवणार, पण दुधाचा भाव आमच्या शेतकऱ्याला मिळणार नाही. ह्या सगळ्या एकूण परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव मिळणं, कोरडवाहू शेतकऱ्यांच्या इथले प्रश्न सोडवणं, कारण आपण सगळी भूकंपग्रस्त पट्ट्यातली माणसं आहोत. 30 वर्ष झाली तरी तो भूकंपाचा धक्का आपण अजूनही विसरलेली माणसं नाही आहोत. आणि त्यामुळे अजूनही आपली जी धडपड चालू आहे, जेवढा काळ पक्षप्रमुखांना मुख्यमंत्री पदाचा मिळाला त्या काळामध्ये आपल्यापर्यंत अनेक योजना पोचवायचा प्रयत्न झाला. आता जरी काही लोक गॅरंटी गॅरंटी म्हणत असले तरी त्यांचा जुमला म्हणजे त्यांची गॅरंटी आहे. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये सोयाबीन आणि कापूस यावर नेमका सरकारचा इरादा काय आहे, इथल्या कर्जमाफी आणि पीक विमा, ज्याच्यावर आमचे आमदार कैलासदादा पाटील यांनी पीक विम्यावर भर दिवाळीमध्ये उपोषण आणि आंदोलन केलं, यावर काय त्यांचा इरादा आहे आणि यावर सरकारला बोलायला तोंड आहे का? राहिला प्रश्न चौगुले सारख्या लोकांचा, तर त्याला इथं किंमत द्यावी असं मला अजिबात वाटत नाही. कारण ज्या आमच्या शिवसैनिकांनी 5-5 7-7 रुपये वर्गणी देऊन ज्याला आमदार केला, जर आम्ही त्याला वर्गणी देऊन आमदार करू शकतो तर आम्ही त्याला मातीत सुद्धा लोळवू शकतो. ये ठाकरे की गॅरंटी है. सो त्याच ठाकरे आणि मातोश्रीच्या पुन्हा एकदा 40चे 80 करण्याची आणि त्याही पेक्षा जास्त संख्येने निवडून आणण्याची ती गॅरंटी आपल्या सगळ्यांकडून आपण देऊया आणि मी रजा घेते. Thank you, thank you so much.